उदगीरमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह अन्य योजनांच्या महिला लाभार्थी मेळाव्याला राष्ट्रपती उपस्थित. लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात सन्मानपत्र प्रदान. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उदगीर इथे विश्वशांती बुद्धविहाराचं उद्घाटन. नांदेडच्या तख्त सचखंड श्री हुजूर साहेब गुरुद्वारालाही राष्ट्रपतींनी दिली भेट. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रुनेईचे सुलतान यांच्यात शिष्टमंडळस्तरीय चर्चा. व्यापार, वाणिज्यिक आणि सांस्कृतिक संबंध दृढ करण्यावर सहमत. अनेक करारांवर स्वाक्षऱ्या. भारत विस्तारवादाच्या नाही तर विकासवादाच्या धोरणाचं समर्थन करतो असं सांगत भारत ब्रुनेईमधील आर्थिक, वैज्ञानिक आणि धोरणात्मक क्षेत्रात सहकार्य वाढवण्यावर पंतप्रधानांनी दिला भर. त्रिपुरामधल्या दोन कट्टरपंथी संघटनांसोबत केंद्र आणि राज्य सरकारचा शांतता करार. या करारातून त्रिपुराच्या विकास आणि समृद्धीचा मार्ग प्रशस्त होईल, गृहमंत्री शहा. एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी आज बोलावली बैठक. प्रलंबित मागण्यांवर तोडगा काढण्याचं आश्वासन देत संप मागे घेण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा निर्णय विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर संख्याबळावर घेतला जाईल. आता केवळ स्थिर सरकार देणं हा उद्देश, शरद पवार यांचा पुनरुच्चार. पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक अतिवृष्टी झालेल्या भागात पंचनामे न करता शेतकऱ्यांना सरसकट मदत दिली जाईल, कृषी मंत्री मुंडे यांची घोषणा. आणि पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेत आज गोळाफेक एफ सेहेचाळीस प्रकारात पुण्याच्या सचिन खिलारीने जिंकलं रौप्य पदक. भारताची एकवीस पदकांची कमाई.